आणि इकडून तिकडून आलेल्या काठ्या बघा मित्रांनो. नमस्कार, गुड मॉर्निंग भावांनो. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत. आमचा साडू आहे, तर साडू आणि मी आणि आमचे एक भाऊजी असे आम्ही तिघे जण आलोय सहलीला, वन भोजन. तर मित्रांनो, हे टोपामध्ये काय आहे बघा, लगेच तुम्हाला समजले असेल आम्ही काय बनवणार आहात ते. उबडी हांडी. नेचर बघा कसं आहे, एकदम मस्त आहे. भावांनो, आमचं लोकेशन बघा किती मस्त आहे, जबरदस्त लोकेशन आहे. आणि ह्या साईडला तर पूर्ण जंगल एरिया आहे. नाही आहे डायरेक्ट चिकूची वाडी आणि आपण ओलामध्ये आहोत. आता तयारी आहे, साफसफाई.
काय माहित नाही.
काय
माहित नाही माहित.
<laughs> मिरची. गाईज, तिकडे कटिंग चालू आहे. रताळा कटिंग केली, दुसरं बटाटा आणि गोरी मस्त धुवल्या. आणि आता मित्रांनो, जी उबडी हांडी आहे ती पॅक करायला बुराडा लागतो, तर बुराडा मी आता शोधत शोधत जात आहे. आणि मित्रांनो बघा लोकेशन कसं आहे, वाडी आहे चिक्कूची. आणि हे बघा किती चिक्कू लागलेले आहेत. हे बघा छोटे छोटे चिक्कू लागत आहेत आणि दुसरे तर काय पडून पिकून पडून आहेत. आम्ही खूप खाल्ले. एवढा टाइम केला तरी पण आपल्याला फक्त एवढासा बुराडा भेटलाय. मंडळी काय आहे ना, आता एवढा गोल गोल मी फिरून आलोय, बुराडा सापडे ना मला. आणि हे बघा लोकेशन कसं आहे, परत दाखवतो. लोकेशन मला खूप चांगलं वाटतं, कारण की आपण जेवढा अंतर पार करणार त्या अंतरावर चिकूचे झाडे आहेत आणि सावलीसुद्धा मस्त आहे. आणि ह्या ठिकाणी बसलेले आहेत आमची पार्टी करण्यासाठी, म्हणजेच उबडी हांडी बनवण्यासाठी. बघा मित्रांनो कसे आहे, मस्त लोकेशन आहे ना, आवडलं का मित्रांनो? बघा मिक्स केले जात आहे आता. त्याच्या त्याच्यामध्ये चिकन, गोरी, रताळे आणि भोपळा मिरची प्लस वालाचे शेंगा. बघा मित्रांनो कसं मिक्स केले जात आहे. तर आमचा पहिला एकदम फर्स्ट टाइम आहे, जबरदस्त मेहनत चालू आहे.
गोडा तेल हांडीच्या आतून लावून घ्यायचं, जेणेकरून जे आपण उबडी हांडी बनवणार आहोत ते त्याला चिकटून नाही राहील, त्याच्यासाठी तेलकट. हे बघा,
व्हिडिओ कॉलवर दाखवतो का?
हे बघा तनू, तनू इकडे बघ, मामा कुठे गेला तो तिकडे. तनू इकडे बघ, हे बघा आपली तनू <laughs> झोपेतून उठली. आणि हे बघा, हे आपली उबडी हांडी. चलो कुछ तो हो रहा है नया नया. हाँ चलो गाइस, बघा कशी खतरनाक उबडी हांडी आत आहे. वरती आग पेटवलेली आहे आम्ही, त्याच्यावरती फाटे टाकलेले आहे, चिकूचा पाला आणि इकडून तिकडून आलेल्या काठ्या. बघा मित्रांनो, वारा पण सुटलेला आहे. हा नाईस. मंडळी, काय टायमाला आपल्याला बघायला भेटेल कशी झाली ती, त्याच्या अगोदर पटापट पाला आणून टाकू. हम्म, ठेव. भावांनो,
दीड ते दोन तास सांग ना.
फायनली दीड ते दोन तासामध्ये पूर्ण उबडी हांडी बनवून तयार झालेले आहे. बघा मित्रांनो, किती राखाडी पडलेले आहे.
ये दाखवच.
यस, तर बघा मित्रांनो, आता कशी झालेली आहे हे आता आपल्याला बघायला भेटेल. हे बघा,
पडत नाही ना खालचा.
हा अरे यार जबरदस्त उबडी हांडी.
उघडी हांडी. चला आता खायच्या अवस्था आमची जास्त.
चला आई खतरनाक सगळे
पुस ना जरा, पुस. ए पुस ना जरा.
किचन काढ ना, किचन कर.
बापरे, खतरनाक
वा कतरी दाबून भरेला आम्ही, दाबून केवटा मोठा पडेल.
एकदम फिट बसेल ना तो
हम्म.
बुराडा.
जास्तीच पेटवेल आहे. हम्म. कवटा पण. अरे, पहिली बार बनवला ते ना साडे.
मस्त आहे.
नाही तरी एवढा नाही पेटवेल.
फायनली मित्रांनो, उबडी हांडी झालेली आहे रेडी. बघा, खाण्यायोग्य झालेले आहे एकदम मस्त. पहिल्यांदा बनवले त्याच्यामुळे थोडासा घोटाळा झाला.
ओढून नाही सध्या सांगा कसं.
उबाडी बनवू असं सांगा.
नाही.